या महाराष्ट्रामधल्या ओबीसी चळवळीची मुहूर्तमेढ आपल्याला रोवायची आहे. त्यामुळे कालची बैठक हा एक फार्स होता. मी परत एकदा सांगतो की आवळा देऊन कोहळा घेणे हा जो प्रकार आहे ना, पसाभर गहू द्यायचं आणि पसाभर ज्वारी घ्यायची, काय त्यामधून हाशील काय? तर यामधून हाशील काहीच नाही. हे बघा, आम्ही जेजुरी गडावरती जेजुरी परिसरामधील पुणे जिल्ह्यातील त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील तरुणांना मी एकत्रित येण्याची हाक दिलेले. बहुजनामधल्या ओबीसी मधल्या सर्व तरुणांनी आज जेजुरी गडावर जायचं आहे, आपल्याला तिथं तळी उचलायची आहेत आणि या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना आपल्याला एक संघटनात्मक दृष्ट्या एकत्रित येऊन जाब विचारायचा आहे. आज रोजी आपलं आरक्षण गेलेलं आहे. 18 पगड जातीच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करायची आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामधील तुमचं आमचं आरक्षण आज रोजी गेलेलं आहे.
आता ई सकाळ.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.com ला नक्की भेट द्या.
बैठक झाली ओबीसीची, अनेक नेत्यांनी बाहेर येऊन नाराजी व्यक्त केली. या बैठकीकडून काय साध्य झालं असं तुम्हाला वाटतं? मुख्यमंत्र्यांना आवाहन केले की 10 तारखेचा ओबीसी मोर्चा काढू नका नेत्यांनी, कारण राज्यात पूर परिस्थिती आहे.
हे बघा, या मुख्यमंत्री महोदयांनी जो बेकायदा GR काढला त्याच दिवशी आमच्या ओबीसी बद्दलची त्यांची मानसिकता महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्यामुळं कालची बैठक हा एक फार्स होता. मी परत एकदा सांगतो की आवळा देऊन कोहळा घेणे हा जो प्रकार आहे ना, पसाभर गहू द्यायचं आणि पसाभर ज्वारी घ्यायची, काय त्यामधून हाशील काय? तर यामधून हाशील काहीच नाही. आमचं आरक्षण आम्हाला जे मंडल आयोगाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ओबीसींचं आरक्षण संपलंय, देशामधलं हे एकमेव उदाहरण आहे. देशामधल्या कुठल्याही राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घिनौना प्रकार देशामधल्या कुठल्याही राज्यामध्ये झालेला नाही. अनेक राज्यांनी महाराष्ट्रामध्ये कोर्टामध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, त्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला नाही, पण देशभरामधल्या अनेक राज्यांनी इम्पेरिकल डेटा कलेक्ट केला. पण त्याच महाराष्ट्रामध्ये जिथं ओबीसीचं आरक्षण चाल, आज देशभरामध्ये एकाही राज्यामध्ये ओबीसी आरक्षणाला कुठंही आव्हान नाही, चॅलेंज नाही, पण महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण गेलंय. हे आम्हाला देशभरामधल्या ओबीसीच्या नेत्यांना अगदी विनंती करून या सगळ्या लोकांना, देशभराच्या नेत्यातील, देशभरातल्या सर्व नेतृत्वाला आम्ही आर्त टाहो फोडून सांगतोय की महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण या लोकनियुक्त सरकारनं संपवलेलं आहे.
तुम्ही जेजुरीला निघाला आहेत, काय नेमकं नियोजन आहे आणि कालच्या ओबीसी बैठकीवर तुमचं मत काय?
हे बघा, आम्ही जेजुरी गडावरती जेजुरी परिसरामधील पुणे जिल्ह्यातील त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील तरुणांना मी एकत्रित येण्याची हाक दिलेले. बहुजनामधल्या ओबीसीमधल्या सर्व तरुणांनी आज जेजुरी गडावर जायचं आहे, आपल्याला तिथं तळी उचलायची आहेत आणि या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना आपल्याला एक संघटनात्मकदृष्ट्या एकत्रित येऊन जाब विचारायचा आहे. आज रोजी आपलं आरक्षण गेलेलं आहे, तेव्हा सर्व समाजामधल्या सर्व ओबीसी बांधवांना मी जेजुरी गडावर येण्याचं आव्हान करतोय. ज्या जेजुरी गडावरती नरवीर राजा उमाजी नायकांनी राज्याभिषेक करून घेतला, ज्या जेजुरी गडावरती सुभेदार मल्हारराव होळकरांपासून ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, यशवंतराव होळकरांपर्यंत ज्या बहुजनांचा गड म्हणून ज्या जेजुरीकडं पाहिलं जातं, मारवाड्यांपासून ब्राह्मणांपासून ते गावगाड्यातल्या मातंगापर्यंत, बेरड रामोशापर्यंत हर एक माणसाचं आदराचं आराध्य दैवत ज्या जेजुरीच्या खंडोबाला पाहिलं जातं, त्या जेजुरी गडावरती पिवळा भंडारा उचलून, तळी उचलून, खंडा उचलून या महाराष्ट्रामधल्या ओबीसी चळवळीची मुहूर्तमेढ आपल्याला रोवायची आहे. आज मी जेजुरी आणि जेजुरी परिसरामधील आजूबाजूच्या सर्व तालुक्यामधील ओबीसी बांधवांना, ओबीसी तरुणांना आज जेजुरी गडावर येण्याचं मी आव्हान करतोय. ज्या जेजुरी गडावरती, जेजुरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलश आहे, त्याचंसुद्धा स्मारकात रूपांतर झालं पाहिजे. ही सुद्धा भूमिका आम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना ज्या जेजुरीमध्ये 18 पगड जातीची लोकं यात्रेच्या निमित्ताने एकत्रित येतात, त्याच जेजुरी गडावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पवन झालेली ती भूमी आहे. आम्हाला एका बाजूला आमची परंपरा टिकवायची आहे, एका बाजूला आमच्या शौर्याचा इतिहास महाराष्ट्राचा आम्हाला समजावून सांगायचा आहे, 18 पगड जातीच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामधील तुमचं आमचं आरक्षण आज रोजी गेलेलं आहे, हे आरक्षण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला एकत्रित यायचं आहे. एवढं मी आव्हान या महाराष्ट्रामधल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या, SBCच्या, मुस्लिम समाजामधल्या ओबीसींना मी आव्हान करतो. तुम्ही 60% आहात, तुम्ही एकत्रित या. या राज्यकर्त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर तुम्हाला राजकीयच बनावं लागेल, तुम्हाला राजकारणच करावं लागेल आणि त्याची मुहूर्तमेढ या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला आज रोवायची आहे. चला वाजत गाजत येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा आणि जेजुरी गडाकडं आज या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.